नमस्कार, मी Rahul Kulkarni. मी जर तुम्हाला असं म्हणालो की मनुष्य हा मूलतः हिंसाप्रिय प्राणी आहे, त्याचा एकदा विवेक घसरला की तो काय करेल त्याचा कोणालाच अंदाज देता येत नाही. आणि म्हणून ज्यांची कोणतीही गुन्हेगारी पार्श्वभूमी नाही आहे, ज्यांचं असं वर्तन पण नाही की ज्यामुळं ते असा गुन्हा करू शकतात असा लोकांना प्रश्न पडावा. पण काय होतं की आईवडिलांचे नीट संस्कार नसतील, चांगलं वाचन नसेल आणि त्या माणसाचं जर चांगलं फ्रेंड सर्कल नसेल तर तो व्यक्ती कोणत्याही स्वरूपाचा गुन्हा करू शकतो. आणि त्यातल्या त्यात त्याच्या इगोला कोणी हर्ट केलं असेल, जर असं लक्षात आलं की त्याची अशी कुठली तरी गोष्ट आहे, दुखरी नस आहे की त्या नसेवरती चुकून जाणीवपूर्वक कोणीतरी पाय ठेवला आणि मग त्यानंतर तो व्यक्ती जे काही कृत्य करतो ते आता खोपोलीमध्ये आपल्याला बघायला मिळतंय. हा निवडणूक आहे, ती निवडणुकीमध्ये जय पराजय होत असतात. असं असून सुद्धा केवळ आपल्या विरोधातल्या नगरसेविकेचा या निवडणुकीमध्ये, नगरपंचायती निवडणुकीमध्ये विजय झाला आणि आपला पराभव झाला म्हणून कसा एखाद्याने एखाद्याचा खून करावा? बरं, हे प्रकरण पुन्हा व्यापक पातळीवरती जात आहे. दोन मातब्बर नेते मंडळी, एक सुनील तटकरे आणि दुसरे भरत गोगावले, हे एक म्हणजे आत्ता सुनील तटकरे काही बोललेले नाही त्या प्रकरणामध्ये, पण भरत गोगावलेंचा अंगुली निर्देश तिकडं आहे. त्याने राष्ट्रवादी काँग्रेसच्या जिल्हाध्यक्षावरती आरोप केले तर ते त्याच्यातले आरोपी पण आहेत. आणि म्हणून हे सगळं प्रकरण नीट समजून घेत असताना एव्हाना ते तुमच्यापर्यंत काही प्रमाणात आलंही असेल, घटनाक्रम समजून घेऊ आणि त्यामागचं अंतर्गत राजकारण पण समजून घेऊ. त्याबरोबरच तिथल्या जिल्हा पोलीस अधीक्षक काय म्हणतायत आणि भरत गोगावलेंचं काय मत आहे तेही मी तुम्हाला सांगणार आहे. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, घराघरापर्यंत जाऊ द्या. विवेक कसा ढासळू नये, कितीही कठीण प्रसंग आला तरी अशा पद्धतीचं वर्तन का करू नये त्याचं हे उदाहरण आहे. तर मंगेश काळोखे हे खोपोलीतले शिवसेना शिंदे गटाचे सक्रिय कार्यकर्ते आणि माजी नगरसेवक. त्यांची पत्नी मानसी काळोखे ह्या खोपोली नगर परिषदेच्या नुकत्याच झालेल्या निवडणुकीत वॉर्ड क्रमांक 3 मधून सलग दुसऱ्यांदा विजयी झाल्या. 26 डिसेंबर 2025ला सकाळी 7:30 वाजता मंगेश काळोखे आपल्या मुलाला शाळेत दुचाकीवरून घरी सोडून, त्याला सोडून परतत येत होते आणि त्यावेळेला काय घडलंय बघा. म्हणजे मनुष्य किती क्रूर वागू शकतो. मी पुन्हा पुन्हा का सांगतोय तर विवेक महत्त्वाचा आहे. विहारी बौद्धवाडा ते साईबाबा नगर रोडवर काळ्या रंगाच्या क्रेटा कारमधून आलेल्या अज्ञात हल्लेखोरांनी त्यांची बाईक अडवली. हल्लेखोरांनी मंगेश यांना रस्त्यावर पाडलं आणि धारदार शस्त्र, तलवार, कोयता, कुऱ्हाडने मानेवर आणि चेहऱ्यावर वार करून निर्घृण हत्या केली. ते फोटो मी बघू शकत नाही, एवढे भयंकर फोटो आहेत ते. हल्ल्यानंतर आरोपी घटनास्थळाहून फरार झाले.
हत्येची बातमी पसरतात खोपोलीत हजारो लोक घटनास्थळी आणि पोलीस स्टेशन बाहेर जमले. शिवसेना गटाचे नेते, कार्यकर्ते, आमदार महेंद्र थोरवे, त्यांचे भाऊ आणि भाचे यासह मोठी गर्दी झाली आणि अर्थात भरत गोगावले, श्रीरंग बारणे यांनी जाऊन नंतर जिल्हा पोलीस अधीक्षकांची भेट पण घेतली. समर्थकांनी खोपोली बंद पाळला आणि आरोपींना अटक होईपर्यंत पोलीस स्टेशनचा घेराव सोडणार नसल्याचं जाहीर केलं. आता या दरम्यानच्या काळामध्ये जिल्हा पोलीस अधीक्षक जे आहेत त्यांचं काय म्हणणं आहे ते आपण ऐकू.
हत्येची घटना झालेली आहे, किती लोकांवर गुन्हा दाखल केला, काय सांगता?
खोपोली पोलीस स्टेशनमध्ये आज सकाळी ही घटना घडलेली होती. या अंतर्गत खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. एकूण 6 आरोपी नावानिशी आणि 4 अनोळखी असं लोकांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पोलिसांची 8 पथक तयार करण्यात आलेले आहे, जे की आरोपीचा शोध घेत आहे. सोबतच आपली फॉरेन्सिक एक्सपर्ट्सची टीम आज सकाळी घटनास्थळी दाखल झालेली होती. त्यांची सुपरविजनमध्ये जे सॅम्पल्स आहे, फॉरेन्सिक सॅम्पल्स, ते सीन ऑफ क्राईमवरून कलेक्ट करण्यात आलेले आहे. आपण लवकरच याच्यात आरोपींना अटक करून त्यांना पुढची प्रोसेस करू.
सर, मोटिव्ह काय आहे याच्या मागचं?
जोपर्यंत आरोपी आपल्याला मिळत नाही ते मोटिव्ह सांगू.
राजकीय कारण काय दिसतं?
याच्यात फॅक्ट्स जे आहे की ते असं आहे की जे मयत व्यक्ती आहे तो शिवसेना शिंदेगटची त्यांची बायको यावेळी नगरसेवक म्हणून निवडून आलेली आहे आणि जे आरोपी व्यक्ती आहे त्यांची बायको त्याच वॉर्डवरून एक नगरसेवकची प्रत्याशी होती. धन्यवाद.
आता जिल्हा पोलीस अधीक्षकांनी एवढं सांगितल्यानंतर सुद्धा महिलांनी मोठ्या प्रमाणात आंदोलन केलं. परिसराला पोलीस छावणीचं स्वरूप आलं होतं. हत्येचे मुख्य आरोपी खोपोली नगर परिषद निवडणुकीत राजकीय वैमनस्याने पराभव असल्याचं FIRमध्ये म्हटलेलं आहे. FIRमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे रायगड जिल्हाध्यक्ष सुधाकर घारे, भरत भगत, रवींद्र देवकर यांच्यासह 10 जणांवरती खुनाचा कट रचल्याचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. दर्शन देवकर आणि सचिन चव्हाण यांनी पाठलाग करून हत्या केल्याचं फिर्यादीत नमूद केलंय. सुधाकर घारे यांनी मागील विधानसभा निवडणुकीत आमदार महेंद्र थोरवे यांच्या विरोधात अपक्ष निवडणूक लढवली होती. मंगेश हे थोरवे यांचे कट्टर समर्थक होते आणि भरत गोगावले आणि मंडळींचं मत असं आहे की त्यामुळंच मंगेशचा खून करण्यात आला. भरत गोगावले काय बोलतात ते ऐकूया.
जी काय दुर्दैवी घटना घडलेली आहे, आमचा मंगेश काळोखे ह्याची जी काय निगरून हत्या, सकाळी आपल्या मुलीला मला वाटतं शाळेत सोडायला काहीतरी चाललेला होता आणि जी काय 5, 7, 10 लोकांनी काय येऊन त्याच्यावरती निगरून हल्ला केला आणि त्याला आयुष्यातून उठून लावलेला आहे. जे प्लॅनिंग मास्टर आहेत सुधाकर घारे आणि भरत भगत, त्यानंतर ज्यांचा पराभव केला, कारण आमचा हा मंगेश ही दुसरी टर्म आहे त्याची नगरसेवक पदाची निवडून यायची त्याची आणि आता पत्नी, आमदारकीच्या वेळेला त्यांनी एवढं प्रामाणिकपणे काम केलं की माझ्या या खोपोली नगरपालिकेने आमचा आमदार इथून निवडून दिला, त्यामध्ये श्रेयाचा वाटा आमच्या मंगेशचा होता आणि हे खुपत होतं त्यांना कुठेतरी. आणि त्या अनुषंगाने कालचा जो पराभव जो नगरसेवक पदाचा झाला तो त्यांच्या जिवारी लागला आणि त्याच्यामुळे ह्या मंगेशची आमच्या निगरून हत्या केलेली आहे. आज जर आपण पाहिलं तर त्यांचे कर्ते करविते इकडं सभा घेऊन गेले, सगळे गेले आणि कालपर्यंत जे काय दुसऱ्यावरती शिंतोडे उडत होते ते आज <clears throat> त्यांच्या कार्यकर्त्यांनी काय केलं आहे हे पण त्यांनी पाहावं की एका गरीब कुटुंबातल्या आमच्या या कार्यकर्त्याला त्यांनी आयुष्यातून उठवलेलं आहे. आमची पोलीस स्टेशनला पोलिसांना आमच्या SP सगळ्यांना विनंती आहे की जे जे आरोपींची नावं ह्याच्यामध्ये झालेली आहेत, आलेली आहेत, ह्यातला कोणी सुट्टा कामा नाही आहे आणि यांना त्वरित अटक होणं गरजेचं आहे. आणि म्हणून आज जर आपण इथं पाहिलं <clears throat> तर इथं 2-3 हजार लोकांचा मॉब, महिला भगिनी सगळ्या सकाळपासून थांबल्या होत्या. आज मी असेल, आप्पा असतील, आमचे पदाधिकारी कार्यकर्ते सगळ्यांनी येऊन <clears throat> त्यांची आता समज काढली, ते कोण इथं हलायला तयार नव्हते. परंतु पोलिसांना पण काम करण्यासाठी मिळायला पाहिजे म्हणून करता आम्ही त्यांना सगळ्यांची समज काढली. आता आम्ही बॉडी मंगेशची खालापूरवरनं आता आणतोय, त्यानंतर आम्ही आप्पा आम्ही सगळे तिथे जातोय आणि त्या ठिकाणी <clears throat> जाऊन त्यांच्या कुटुंबियांचं सांत्वन करू. आणि जे आरोपी आहेत आणि आरोपींबरोबर जे इथले पोलीस इन्स्पेक्टर हिरे ह्यांच्याकडून जी काय चूक झालेली आहे, कारण तो ज्या आरोपींचा मित्र आहे हिरे म्हणून असा आता संबोधलं गेलेला आहे, कारण त्यांच्याकडं काल तक्रार दिली गेली, त्यांनी तक्रार घेतली नाही आहे. कारण आमच्या मंगेशला कळलं होतं की आपल्याला मारण्यासाठी यांची प्लॅनिंग चालू आहे, म्हणजे त्या हिरेनी, परंतु हिरे हा त्यांचा मित्र, <clears throat> त्यांच्या पार्टीला बसणं, उठबस करणं, त्यांच्या सगळ्या गोष्टीला, आणि म्हणून करता हिरेवरती पण कारवाई व्हायला पाहिजे असं माझ्या तमाम कार्यकर्ते बंधू भगिनींचं म्हणणं आहे. आणि आमच्या SP मॅडमना पण म्हणणं आहे की ज्या हिरेने हलगर्जीपणा केलेला आहे त्याला त्वरित इथून निलंबित करून ह्याला इथून बदली करून द्यावं अशी आमची विनंती राहील आणि आमच्या मंगेशला न्याय द्यावा.
सर, यामागं मास्टर माइंड कोण असण्याचे संकेत आहेत काही?
मगाशी जे काय आम्ही सांगितलं ते पोलीस तपासामध्ये होईल, परंतु सुधाकर घारे, भरत भगत आणि ही जी काय मंडळी आहेत, कारण यांच्या जिवारी लागला आमदारकीची पडल्यानंतर आणि खोपोली नगरपालिका हातातून गेल्यामुळे जी काय त्यांच्या जिवारी लागलेली हे मास्टर माइंड आहेत, मगाशी सगळ्यांनी सांगितलेलं आहे. तर माझी डिपार्टमेंटला विनंती आहे, जी जी नावं तुमच्याकडे आलेली आहेत त्याचा योग्य तपास करून कारवाई करावी अशी आमची विनंती आहे.
आता मंत्री भरत गोगावले यांनी थेट राष्ट्रवादीवर आरोप करत पराभव जिव्हारी लागल्यानं हत्या केली असं म्हटले. मंगेश काळोखे यांनी यापूर्वी जीवाला धोका असल्याची तक्रार पोलीस स्टेशनला दिली होती, पण त्याची दखल घेतली नाही असं म्हणतायत आणि हे आक्षेपार्ह आहे. जर पोलिसांना कळवलं आहे तर पोलिसांनी दोन्ही पार्टींना बोलून घेऊन सामोपचारानं, काही वेळेला दंड, काही वेळेला धमकी देऊन ते प्रकरण मिटवलं असतं तर कदाचित आज मंगेश हयात राहिले असते. खोपोली पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सचिन हिरे यांच्या निलंबनाची मागणी करून सध्या ठिय्या आंदोलन करण्यात येत आहे. रायगड पोलीस अधीक्षक अंचल दलाल यांनी घटनास्थळी भेट देऊन तपास सुरू आहे असं सांगितलं. फॉरेन्सिक टीमनं नमुने गोळा केलेले आहेत. मोठा पोलीस बंदोबस्त इथं तैनात आहे. खोपोलीत तणावपूर्ण वातावरण आहे. शहर बंद आणि आंदोलनं सुरू आहेत. ही हत्या राजकीय हिंसाचाराचं मोठं उदाहरण मानली जाते आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महायुतीतले अंतर्गत वाद हे असे हळूहळू बाहेर पडताना दिसत आहेत. शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यातले जे स्थानिक राजकारण आहे ते कुठल्या पातळीवर पोहोचले त्याचंही हे लक्षण आहे. खोपोलीसारख्या शांत शहरात अशी घटना घडल्यानं अर्थात नागरिकांमध्ये दहशतीचं वातावरण आहे. आरोपीच्या अटकेआधी खोपोली बंद आणि आंदोलनामुळे प्रशासन अलर्टवरती आहे. त्यानंतर पोलिसांनी 2 आरोपींना अटक केलेली आहे. पोलिसांनी चोख काम केलं आहे. तिथे पोलीस बंदोबस्त व्यवस्थित लावला आहे आणि काही प्रमाणामधला तणाव कमी करण्याचा प्रयत्न पोलिसांचा सुरू आहे. निवडणुकीनंतर अवघ्या काही दिवसात हत्या झाल्यानं ही हत्या सुपारी देऊन झाली अशी चर्चा आहे. पोलीस तपास राजकीय कोणातनं पण सुरू आहे. CCTV footage आणि साक्षीदारांच्या आधारावरती आरोपींचा शोध सुरू आहे. मंगेश काळोखे यांच्या अंत्यसंस्काराच्या वेळी मोठी गर्दी झाली होती. शोकाकुल वातावरण होतं आणि मला सगळ्यात वाईट वाटतं ते मंगेश काळोखे यांच्या त्या चिमुरड्या मुलाचं, त्याचा दोष काय, त्यांच्या पत्नीचं, त्यांचा दोष काय? राजकीय कारण आहे, तुम्ही राजकारणात एकमेकांची स्पर्धा करत असता, पण काय होतं जेव्हा वरिष्ठ पातळीवरती सुद्धा ती स्पर्धा अशी एकदम उच्चतम पातळीवरती जाते आणि एकमेकांना राजकीय शत्रू म्हणजे प्रतिस्पर्धी न मानता वैयक्तिक शत्रू मानायला जेव्हा सुरुवात होते तेव्हा हे असे प्रकार घडतात. आणि म्हणून मी म्हटलं की मनुष्य हा मूळतः हिंसाप्रिय आहे. तो हिंसाप्रिय असल्यामुळंच तो असं वर्तन अचानकपणे करतो आणि त्यामुळे समाज अचंबित होतो. आणि म्हणून संस्काराची, राजकीय संस्काराची गरज पुन्हा पुन्हा दिसते आपल्याला की ती का गरजेची आहे. तुम्ही तुमच्या कार्यकर्त्याचा संयम नाही जोखला, तो राखला तर कार्यकर्ते कुठल्याही थराला जातात आणि अशा पद्धतीच्या महाराष्ट्रातल्या राजकीय हत्याचं एक मोठं इतिहास पण आहे अशा राजकीय हत्याचा, तो ह्या निमित्ताने पुन्हा चर्चेत आला आहे. थांबूया आपण इथे.